नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी आपल्याला नायलॉनच्या पोह्याचा चिवडा करून दाखवणार आहे. आषाढी एकादशी स्पेशल हे आहे नायलॉनचे पोहे आणि हे तळलेले नाहीत, खास म्हणजे हे भाजलेले पोहे आहेत आणि ह्या भाजलेल्या पोह्याचा आपण चिवडा करणार आहोत. हे पहा, तेल नाही काहीच नाही, भट्टीहून भाजून आणलेले हे पोहे आहेत आणि हा खूप चिवडा हेल्दी असतो. आषाढी एकादशीसाठी खास मी आपल्याला हे करून दाखवणार आहे. त्यासाठी मी हे भाजलेले पोहे घेतलेत. फक्त कडवण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. त्यानंतर शेंदुलोण, मिरची आणि शेंगदाणे हे आपल्याला साहित्य चिवड्यासाठी लागणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तेल कडून घेऊया सर्वप्रथम. त्यासाठी गॅस पेटवला आहे, कढई ठेवली आहे वरी. आता आपण तेल टाकूया. तेल टाकायचं आहे आपल्याला फक्त कडवण्यापुरतं. चिवड्याला जसं आपण तेल कडवायला टाकतो तेवढंच टाकायचं आहे. थोडंसं तेल गरम झालं की नंतर आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे टाकून घ्यायचे. थोडंसं हलवून घेऊया. तेल गरम झाल्यावर शेंगदाणे टाकलेत आपण. थोडा गव्हाळ कलर येऊ द्यायचा आहे शेंगदाण्याचा. शेंगदाण्याचा मस्त असा गुलाबी कलर आलेला आहे. आता आपण ही हिरवी लाल मिरची टाकून घेऊया आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. या गरम शेंगदाण्यामध्ये हे तळण छान कडक होते. छान मिरची लाल झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये शेंदी लोण टाकून घेऊया. आपल्याला जसं लागतं तसं टाकून घ्यायचं चवीनुसार. आता आपण पोहे टाकून घेऊया हे भाजलेले. आता मस्तपैकी हलवून घ्यायचे. लाल मिरची टाकल्यामुळं आपल्याला लाल तिखट टाकायची गरज नाही. कोणाला जास्त झणझणीत पाहिजे असेल तर टाकू शकता. मस्तपैकी चिवडा आपला तयार आहे. एकदम हेल्दी, बिना तेलाचा, भट्टीवर भाजलेल्या पोह्याचा खूप छान चिवडा लागतो हा. फक्त आपण चिवड्याला कडवण्यासाठीच तेल घेतलेलं आहे आणि हे पोहे तळलेले नाहीत, फक्त भट्टीवर भाजून आणलेले पोहे आहेत. खूप छान चिवडा तयार आहे.
फर्स्ट क्लास असा झणझणीत चिवडा तयार आहे. सर्वांनी करून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.